कोतोली महाविद्यालयात महावाचन महोत्सव. कोतोली परिसरातील शालेय विद्यार्थ्यांची ग्रंथ प्रदर्शनाला भेट. पन्हाळा पंचायत समिती शिक्षण विभाग पन्हाळा आणि Shripatrao Chougule Arts and Science College Malwadi Kotoli यांच्या संयुक्त विद्यमाने महावाचन महोत्सव 2024 ग्रंथ प्रदर्शन व पुस्तक मेळावा घेण्यात आला. कोतोली परिसरातील शालेय विद्यार्थ्यांनी ग्रंथ प्रदर्शनाला भेट देऊन वाचन जनजागृती केली.
श्रीपतराव चौगुले कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या महावाचन महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे पन्हाळा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी शिवाजीराव मानकर यांनी सांगितलं की ज्ञान हे चिरंतर टिकणारं असून विद्यार्थ्यांनी शालेय जीवनापासून वाचनाची आवड जोपासली पाहिजे, कारण ग्रंथ वाचनातून आपल्याला वेगवेगळी माहिती मिळत असते, त्याची आपल्या भावी आयुष्यात खूप मदत होत असते. त्यामुळं महावाचन महोत्सव ग्रंथ प्रदर्शन अशा नाविन्यपूर्ण उपक्रमाची गरज आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की सध्या वाचन संस्कृती लोप पावत असून वाचन संस्कृती टिकवण्यासाठी महावाचनसारख्या कार्यक्रमाची गरज आहे. वाचनामुळे नवीन पुस्तकाची निर्मिती करता येते. प्रत्येकाने आपल्या घरी ग्रंथालय निर्माण केलं पाहिजे. कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून संस्था सचिव शिवाजीराव पाटील, ज्युनियर विभाग प्रमुख व सिनेट सदस्य डॉक्टर उषा पवार, सुनील अस्वले, दीपक पवार, माध्यमिक विद्यालय माळवाडी कोतोलीच्या मुख्याध्यापिका श्रीमती टी. के. पाटील, ग्रंथपाल मनीषा पाटील उपस्थित होते. प्रास्ताविक व स्वागत डॉक्टर उषा पवार, सूत्रसंचालन प्राध्यापक रवींद्र चौगुले यांनी केलं, तर आभार प्राध्यापक RB Patil यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, कोतोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.